मंगळवारी सकाळी Kolhapur आतील तावडे हॉटेलजवळ कुख्यात शस्त्र तस्कर मनीष नागोरी बेशुद्धावस्थेत आढळला. त्याला गांधीनगर पोलिसांनी तातडीनं सीपीआरमध्ये दाखल केलं. त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची शंका व्यक्त होत होती, पण अंमली पदार्थांच्या नशेत असल्यामुळंच त्याची शुद्ध हरपली असावी अशी शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली. आज नागोरीला सीपीआरमधून घरी पाठवण्यात आलं. शस्त्र तस्करीसह अनेक गंभीर गुन्हे नावावर असलेल्या मनीष नागोरीला वारंवार न्यायालयात हजर राहण्यासाठी पुणे, मुंबई इथं हेलपाटे मारावे लागतात. दोन दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयात गेलेला मनीष नागोरी मंगळवारी पहाटे Kolhapur आतील तावडे हॉटेलजवळ उतरला, पण त्यानंतर तो बेशुद्ध अवस्थेत रस्त्याकडेला सापडला. गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांनी हवालदार सतीश माने यांच्या मदतीनं रुग्णवाहिकेतून नागोरीला सीपीआरमध्ये दाखल केलं होतं. दरम्यान मनीष नागोरीचा घातपात झाला की त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला याबाबत चर्चा सुरू होती. आज मनीष नागोरीची तब्येत सुधारली आहे. अतिप्रमाणात अंमली पदार्थांचं सेवन केल्यामुळं तो बेशुद्ध झाला असा डॉक्टरांचा अंदाज आहे. आज दुपारी सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ यांनी सीपीआरमध्ये जाऊन माहिती घेतली. मनीष नागोरी याला आजच सीपीआरमधून डिस्चार्ज देण्यात आला.